तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सगळ्या बैलगाडी मालकांचं हार्दिक स्वागत, कारण आज आहे जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान. आणि मित्रांनो, खरोखरच आज जबरदस्त आपल्याला लढती बघायला मिळणार आहे. आपला मथूर एक हजार एक राहुलवाली पाटील आडवली कल्याण यांचा गाडीच पळण्यासाठी निघाला आहे आणि पळणार आहे गट क्रमांक एकतीसमध्ये. तर आता आपण बघणार आहोत कशा प्रकारे लढत झाली आणि गाड्या सुटलेल्या आहेत. मित्रांनो, बघू शकता जबरदस्त पळावरती रायफल आणि मथुर यांनी आपल्या पळाच्या जोरावरती निर्विवाद वर्चस्व मित्रांनो मिळवलं. एकदम जबरदस्त पळ आपल्याला बघायला मिळाला. या अगोदरही ही जोडी पळलेली आहे आणि एक नंबरचा हिंदकेसरीचा मान पटकवला होता मित्रांनो शिरसवडीकरांची रायफल आणि मथुर आपला एक हजार एक. खरोखरच मथुर सध्या फॉर्ममध्ये आहे मित्रांनो आणि बघू शकता कशा प्रकारे आपला पळ दाखवला आहे. जबरदस्त स्पीड, जबरदस्त गॅस लागला होता मित्रांनो गाडीला. आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा की या मैदानातील एक नंबरचा मानकरी कोण होईल. मलाही ऐकायला आवडेल. तुमचा आवडता बैल कोणता? नक्कीच आपण बैलगाडा संदर्भातील सगळे अपडेट आपण देणार आहोत, तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जे येतील त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.